नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? आमच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही बघू शकतात, एका मिट्टूच्या पप्पाने आणली कांद्याची पात. कांद्याची पातीची भाजी करायची आता आपल्याला आणि वांग्याची भाजी, वांगे आणलेत पण भाजी उद्या करायची त्याची आता. हे बघा, भेंडी पण किती छान आणली, कवळी बस बघा. इकडं बनवलं आहे भात, बघू शकता तुम्ही. मुगाच्या डाळीची भाजी आहे सुकी. इकडं आहेत पोळ्या. राधाला आणि कानाला खूप भेंडी आवडती, अशी झाड बघून त्याच्यातले बी काढून खातेत ते. चला आता आपण त्यांना भेंडी देऊ. भाजी पण करायची मला. आज आम्ही कथा ऐकायला गेलो होतो, खूप उशीर झाला, खूप गर्दी होती तिथे. खूप चांगलं सांगते. तुम्ही जवळून कुठून व्हिडिओ बघत असलात तर या कथा ऐकायला आमच्या बीड जिल्ह्यामध्ये साखरवाडी येते. खूप चांगलं सांगते महाराज. चला आता आपण भेंडी देऊ कोकोला. राधा, राधा, भेंडी पाहिजे बाई तुला? कुणाला पाहिजे भेंडी? बघा कशी येते लगेच. धर जरा भेंडी घ्या. बघा आली बघा. घे घे भेंडी घे. कोण खाते बाबा भेंडी? कोण खाते? कुणाला आवडती? हां घे बाई, एकासाठी भांडणं नका करू. हां ते बघा गेला ते घेऊन वरती. ही बसली त्याला बघत. ही घे तू, ही घे, ही घे, घे. खूप भांडणं करते दोघं जण. तुला खायची भेंडी? अशी राधाला भेंडी आवडती. काय घेऊन गेली ग बाई तू? गवारची शेंग घेऊन गेली. बघा, आज आमची राधा काना घरी एकटेच होते पप्पासोबत. दिली टाकून. भेंडी घे ना बाई. बघ काना कसा भेंडी खात बसला इकडे. आता दोघं ते एका भेंडीसाठी भांडणं करते. बघा घे जा, जा राधा कानाकडून भेंडी घे. जा जा तू जा. पिंजरा उघडा बघून लगेच बाहेर यायचं असते तिला. जा मम्मा मम्मा खा. ते बघा जाऊन बसली तिथे. कानाचं चालू आहे आपलं, त्याची जाऊन घेईन आता भेंडी. ते बघा असे भांडणं करते दोघं जण. काय खायचं ग बाई? काय खायचं? कुठं गेलती मम्मा आज? कुठं गेलती? तुला सोडून गेलती? अगो मोबाईल पाहिजे. कसं वडती मोबाईल. कशाला पाहिजे बाई राधा तुला मोबाईल? कशाला लागतो? कशाला? कशी बघती बघ. कशाला कशाला कशाला? नाही पळा तसं येड्यासारखं राधा. बघ काना कसं खात बसलाय भेंडी. बघ बरं. तू नको घेऊ माझा. आमचे राधा कानाचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.